जेव्हा पण मार्केट एका ट्रेंडने जात असतं तेव्हा कदाचित आपली एंट्री चुकू शकते, म्हणजे आपल्याला एंट्री घ्यायला वेळच मिळत नाही. तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, एक रिट्रेसमेंट येऊ द्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघता ही हिरवी जी कॅन्डल आहे ती एक रिट्रेसमेंट कॅन्डल आहे. रिट्रेसमेंट कॅन्डल नंतर तुम्हाला एंट्री मारायची आहे. तर इथे मी एंट्री मारलेली आहे आणि जेव्हा पण तुम्ही एंट्री मारता तेव्हा तुमचं प्रॉफिट तुम्हाला ट्रेलिंग करणं खूप गरजेचं आहे, कारण मार्केट कधी उलटी मारेल काही सांगता येत नाही. तर ट्रेलिंग या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता इथे हा ट्रेड चाललेला आहे आणि मी एक टार्गेट लिमिट लावलेली आहे, ट्रेलिंग लिमिट. तर त्या लिमिटवर जर मार्केट आलं तर हे मॉडिफायचं जे ऑप्शन आहे खाली ते हायलाईट होतं. तर आता मी वेट करत आहे ते हायलाईट होण्यासाठी. ते जेव्हा हायलाईट होईल तेव्हा मी त्यावर क्लिक करील, म्हणजे तिथे माझा प्रॉफिट सेफ राहतो. हे मॉडिफाय केल्यानंतर जर मार्केट अजून वर जातं तर त्याला आपण अजून वरच्या बाजूला ड्रॅग करू शकतो, पण इथे मार्केट खाली आलं. आता तुम्ही बघताय की प्रॉफिट तर निघून गेलेला आहे माझा, म्हणजे बुक झालेला आहे, पण त्यानंतर तुम्ही बघता किती मोठी रेड कॅन्डल आलेली आहे. तर इथेच लोकं फसतात, त्यांचा जो पण प्रॉफिट आलेला आहे तो ते बुक करत नाही आणि मग लॉसच लॉस होऊन जातात.